छत्रपती शिवाजी महाराजांना प्रथमतः वंदन करतो कैलासवासी निवृत्ती शेठ शेरकर शिवाजीदादा काळे वल्लभ वल्लभशेठ बेनके प्रति नमन होतो आजचे आपले प्रमुख पाहुणे आदरणीय खासदार डॉक्टर अमोल कोल्हे साहेब आदरणीय अनिल तेते मेहर आदरणीय दिलीप भाऊ आदरणीय रमेश शेठ विनायक शेठ तुषार भाऊ एन एम काळेसाहेब आदरणीय ज्यांनी आपल्या सर्वांना आमंत्रित केलं आहे मार्केट कमिटीचे कार्यकुशल सभापती संजयराव काळेसाहेब अशोकदादा आनंदराव चौगुले साहेब शेतकरी संघटनेचा अत्यंत प्रामाणिकपणे काम करणारे अंबादासजी हांडे गुलाबशेठ नेरकर वाईस चेअरमन आणि सर्व संचालक माझ्या सर्व शेतकरी बांधवांनो पत्रकार बंधू बघिन उशीर खूप झाला आहे म्हणून मी अधिकचा वेळ तर घेणार नाही पण आज आपल्या नॅशनल हायवेचा जो सर्व्हिस रोड विशेषतः मार्केट कमिटीने वारंवार डॉक्टर कोल्हे साहेबांकडं मागणी केली मला माहिती आहे की मी आमदार असल्यापासून आम्ही सारखं खासदार साहेबांकडं मागणी करायचं की आम्हाला सर्व्हिस रोड करा म्हणजे जेणेकरून आम्ही इथं व्यापार चालू करू शकतो आणि आज तो सोन्याचा दिवस उगावला आणि आज त्याचं भूमिपूजन केलं आहे आणि पुढच्या सहा महिन्यामध्ये हा पूर्ण सर्व्हिस रोड जेव्हा पूर्ण होईल तेव्हा हा बाजार समिती अजून फुर्लेशिवाय राहणार नाही आज पहिलाच दिवस मेथीचा नवीन जागेमध्ये व्यापाराचं उद्घाटन करत असताना या टेम्पररी शेड्स आपण इथं उभे केलेत खासदार साहेब तुम्ही जर नजर फिरवली तर आजच हा मार्केट किती बहरलेला आपण तो पाहतो आणि जेव्हा काळे साहेबांचं सा मनोगत का चाललं होतं तेव्हा अनेक शेतकरी मला हात करायचे की आता आमचा लिलावाचा वेळ आहे तुमचं कार्यक्रम लवकर आवडतं का पण मी जास्त वेळ घेणार नाही खासदार साहेबांचं मार्गदर्शन आपल्याला इथं ऐकायचं आहे पण मार्केट कमिटीच्या स्थापनेपासून शिवाजीराव काळे साहेबांनी जी मार्केट कमिटी स्थापना केली आणि जो त्यांचा हेतू होता उद्दिष्ट होता तो अत्यंत चांगल्या पद्धतीने संजयराव आणि त्यांच्या सगळे सहकार्यांनी आज ही आपली जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीचा चढता आलेख त्यांनी सांगितलं आपणही सगळे साक्षीदार आहेत महाराष्ट्रात अनेक बाजार समित्या आहेत शेजारच्या घ्या आंबेगावच्या घ्या शिरूरच्या घ्या पण जुन्नरची जी मार्केट कमिटी आहे महाराष्ट्रामध्ये नाव रुपाला ही आलेलीच आहेत आणि या सगळ्यांच्या कष्टाशिवाय ते शक्य झालं नसतं आपणही सर्वजण त्याच्या साक्षीदार आहेत अनेक शेतकरी इथं आल्यानंतर लखपती झालेत आज जर मी तिचा भाव बघितला तर शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावर तो आनंद येणार आहे असं एक चांगल्या प्रकारचं कार्य आहे गेल्या महिन्या दोन महिन्यापासून मार्केट कमिटीने नवीन जागा घेतली त्याच्याबद्दलचे मतप्रवाह आहेत याच्याबद्दल मला काही दुमत म्हणायचं नाही ज्यांचा मतप्रवाह आहे त्यांनी मंत्र्यांकडे तक्रार दाखल करून तो जो व्यवहार झालाय तिथून पुढं काही करू नये म्हणून स्टे दिलेला आहे आता त्या मंत्र्यांच्या कोर्टामध्ये सगळ्या गोष्टी चालतील नियमात केलं आहे का नाही केलं आहे का पण संजय काळे साहेबांनी जे स्पष्टीकरण आहे चार पाच वेळा स्पष्टीकरण आहे तडजोड झाली का झाली पणन डायरेक्टर ए आर डी डी आर त्यांनी त्याच्यामध्ये सबक नोंदवला का नोंदवला टेंडर प्रोसेस राबवली का राबवली टेंडर प्रोसेस राबवल्यानंतरसुद्धा काही संचालकांचं म्हणणं असेल तर दुसरी जागा घ्यायची का तर ती आला म्हटलं ती जागा कितीला आणली हे त्यांनी त्यांच्या देन भाषणात सांगितले आता पणन संचालकाच्या कोर्टात जो निर्णय होईल तो सगळ्यांनी आता अंतिम मानायचा तर त्या उलट आज मोर्चा काढला आजचा मोर्चा शेतकऱ्यांचा नव्हता आजचा मोर्चा एका विशिष्ट राजकीय हेतूने काही राजकीय नेते मंडळीने काढला त्याच्यामध्ये शेतकरी बिलकुल नव्हता ठीक आहे मी पण नेते आहे हे सगळे नेते मंडळी ने आहेत आम्ही एखादा मोर्चा काढला आणि आम्हीच फक्त असलो तर चालणार नाही तिथे सर्वसामान्य शेतकरी पाहिले होते का नव्हते काय भाषणं झाली हा याचा बाप आहे का हा याचा पोरगा आहे का याची लंगोट करू का हे करू का याला काय अर्थ नाही डेव्हलपमेंट काय करायचे सुधारणा काय करायची नेमकी तुमचा हेतू काय आहे आज संजय काळे साहेबांनी आव्हान दिलेलं आहे जिथं त्यांनी सात लाख रुपये गुंठ्याने जमीन घेतली आहे तिथे शेजारी नऊ लाख रुपयाने व्यवहार सुद्धा झालेले आहेत अजूनही ही जमीन नऊ लाख रुपयाला विकली जाऊ शकते तुम्ही म्हणतात ना दोन अडीच लाखाला आण आणायची आणा ती जमीन घेऊ मार्केटला ही विकू मार्केटला अजून फायदा होईल म्हणजे असं पद्धतीने जर नुसतं राजकीय हेतूने जर जोडे मारायचे असेल चालणार नाही आज, आज। माझी मागणी काय होणार की खासदार साहेब या मार्केटचं भविष्यामध्ये आम्हाला चांगल्या प्रकारचं रूपांतर करण्यासाठी इथं जे काय आम्हाला टाउन प्लॅनिंगकडून आम्ही सँक्शन घेतोय त्यामध्ये ह्या टॉवर लाईनच्या जरा अडचणी आहेत त्या टॉवर लाईनच्या अडचणी कशा दूर करायचं आहे त्याचं मार्गक्रमण आम्ही करतोय पण तुमची मदत ही आम्हाला लागणार आहे आता टॉवर लाईनचा विषय आला म्हणून मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो आळ्याला पण टॉवर लाईनचं सा काम चालू होत तिथं तीन चार टॉवर लाईन गेलेल्या आहेत एक टॉवर टॉवरीने आक्षेप घेतल्यामुळे शिफ्ट झाली मी आमदार असताना तिथं अनेक पक्षाच्या लोकांनी मी पण त्याच्यामध्ये आंदोलनामध्ये सहभाग घेतला आमचं सगळ्यांचं चौघुले साहेब असं ठरलं की ती टॉवर लाईन शिफ्ट करायची त्याचा सर्वे करायचा आणि सर्वेच्या फिजिबिलिटी नंतर ती टॉवरलाईन शिफ्ट करायची सर्वे चालू झाला तोपर्यंत आमदारकीची निवडणूक झाली नवीन गाडी निवडून आला नवीन गाडी तिथं जागेवर गेल्यानंतर एकदम गरम नंतर झाला नरम मी माहिती घेतली हा नरम कस काय झाला नंतर मला त्याच कंपनीने सांगितलं हा तीन कोटीत नरम झालेला आहे असा बेशरम काही कामाचा आहे अ शेतकऱ्यांच्या टाळूवर तर गरम होतो आणि काही नंतर काही त्याचं भागल का नरम होतो असा बेशरम आपल्या तालुक्याच्या कामाचा नाही <laughs> इलेक्शनच्या आधी बिबट मुक्त झालं पाहिजे घडीगरम होता एक जरी बळी गेला आता बाबाच नाव सांगणार नाही बळी जाऊ नये पण त्याच्यानंतर काय घटना घडल्या ना मग आम्ही म्हटलो का तू याच्या अवलाद नाही त्याच्या अवलाद नाही ठीक आहे प्रसंग आहे तिथं परिस्थिती तशी आहे पण आपण काय बोलतो आधीचा गरम घडी बिबट मुक्त म्हणणारा आता उपायोजनावर चर्चा करतोय काय रे बाबा नरम झाला पण पर आता आम्ही बोलत नाही ना काय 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 आपण बोलतो का करतो कुठल्या इरिगेशनच्या अधिकाऱ्याकडून कुणी कुठली गाडी घेतली याचे सगळे पुरावे मी गोळा केले आहेत योग्य वेळी मी ते बाहेर काढणार आहे राजकारण राज एक हे राजकारणाच्या पात चालू राहील पण आपल्या एखाद्या ॲक्शनने या शेतकऱ्यांचं नुकसान होईल असं करू नये या जागेची गरज आहे आणि त्याही जागेची गरज आहे व्यापार व्यवहार करता असताना मतप्रवाह असू शकतो पण ज्यांचा मतप्रवाह होता त्यांनी किती कोटीची जमीन तिथं आणली हे पण आपण विसरू शकत नाही फक्त विरोधाला विरोध करायचं आणि आमचं राजकारण शेतकऱ्यांचे नेते आम्ही कसे आहोत हे सांगायचं सा। की मार्केट कमिटी वाढत चाललेल्या आहेत पुड़ा ही पुढं आपल्याला मोठी करायची आहे आणि माझ्या शेतकऱ्यांच्या हितासाठी आणि त्याच्यासाठी आम्हाला कुठल्याही पातळीवर जर लढा द्यायचा राहिला तर आम्ही लढा देणार आणि शेतकऱ्यांचं भलं केल्याशिवाय आम्ही राहणार नाही मी आज या मार्केट कमिटीमध्ये सभापती साहेब आणि तुमच्या सर्व संचालकांनी अत्यंत तातडीने हे जे शेड उभं केलं त्याबद्दल आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक आभार मानतो शेतकऱ्याला अधिकचा भाव मिळावा आणि शेतकरी समृद्ध व्हावा हाच हेतू आहे आणि ते हेतूच्या रूपाने आपण पुढं चालत राहावं तुमच्या पाठीमागे आम्ही भक्कमपणे उभा आहे एवढंच या निमित्ताने सांगतो सगळ्यांचं आमचं स्वागत केलं त्याच्याबद्दल आभार धन्यवाद जय शिवराय